हाय फ्रेंड्स, स्वागत आहे आपलं सप्तरंगी पायवाटवरती. तर मग अ, आजचा ब्लॉग हा गुहागर चौपाटीचा असणार आहे आणि आता आम्ही ऑन the way आहोत. हे बघा, आम्ही बाईकने चाललेलो आहोत. तर मग चला तुम
सो फ्रेंड्स, बघा, फ्रेंड्स, फायनली आता पोहोचलोय आपण गुहागरला. समोरच समुद्र किनारा आहे. फॅमिली आलेली आहे.
थांबा दोन.
हे बघा फ्रेंड्स, तर आम्ही फायनली पोचलो आहोत गुहागर चौपाटीला. आमची बाकीची फॅमिली पण येणार होती, पण ते मस्त गाडीने येणार होते आणि आम्हाला एन्जॉय करत यायचं होतं बाईकने. तर आम्ही मस्त इथे तिथे बघत मस्त हवेची झुळूक घेत आम्ही फायनली पोचलो आहोत. आपण बाकीच्या फॅमिलीलाही भेटणार आहोत आणि आजचा हा व्लॉग आपला छोटासा व्लॉग होणार आहे. तर मग जर हा व्लॉग तुम्हाला कसा वाटतो हे मला तुम्ही नक्की कमेंटद्वारे सांगा. आणि आता बघा, मी तुम्हाला मस्त समुद्र किनारा दाखवते, चौपाटी दाखवते आहे. हे बघा, इतकं छान पाणी आहे आणि उन्हाळ्यात तर समुद्र किनारी किंवा चौपाटीला यायची मजाच वेगळी असते. तर हे बघा, ही माझी फॅमिली आहे, माझ्या सगळ्या बहिणी आहेत. मस्त मजा करत होतो आम्ही. ॲक्च्युली आई पप्पांनाही आणायचं होतं, बट त्यांना उन्हातून हा उन्हाळा किती कडक आहे, त्यामुळे त्यांना सूट नसतं झालं. आणि ते बघा, विकास तिकडे फोटोशूट वगैरे करत होते. मी हॉर्स राईडही केलेला आहे आणि नंतर आम्ही थोडीशी व्हिडिओ शूटिंग केली, थोडेसे फोटोशूट केले, इथे तिथे फक्त फिरत होतो, मजा करत होतो. मी तर हमेशा जेव्हाही गावी येते तेव्हा मी चौपाटीला येतेच आणि त्याचा आनंद घेतेच. मी लास्ट टाईमही आलो होते, तर जर कुणी मागचा ब्लॉग नसेल बघितला तर हा तुम्ही नक्की बघा. हॉर्स राईड करताना ते इतकी मजा आली, बट ते मला शूट नाही करता आलं.
ड्रोन शॉट घे, ड्रोन शॉट.
तर चला मग, आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला तुम्ही कमेंटद्वारे नक्की सांगा. तर बाय.